भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बदलापूर शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधान पूजनाचा कार्यक्रम शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे पर्यावरण विभाग ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रोकडे, अनुसूचित जाती विभाग ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत कारंडे, काँग्रेस बदलापूर शहर महासचिव अकबर खान, बदलापूर शहर पर्यावरण विभाग पदाधिकारी सतीश रणदिवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यासह शिवसेनेचे सर्व उपशहर प्रमुख, शहर संघटक, उपशहर संघटक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, कार्यालय प्रमुख, महिला आघाडी व युवा सेनेचे पदाधिकारी आणि सदस्य, युवती सेना, शिवसैनिक, क्रियाशील कार्यकर्ते व संविधानावर प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचं नियोजन असं की उद्या आहे प्रजासत्ताक दिन. प्रजेचं राज्य असलेलं जे 26 जानेवारीच्या दिवशी स्थापन झालं हे राज्य आणि त्या दिवशी उद्या मोठा उत्सव साजरा होणार आहे, जो 75वा आहे. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु कुठेतरी काही दिवसापासून असं वाटायला लागलं आहे की आपल्या लोकशाहीची कुठेतरी हत्या होते, कुठेतरी लोकशाही चेपली जाते. लोकांना लोकशाहीला जे अभिप्रेत आहे ते इकडे कुठेतरी कमी होताना दिसतंय, हळूहळू त्याचा विनाश होताना दिसतोय. म्हणून आम्ही ठरवलं की त्या लोकशाहीला आणि या संविधानाला ज्याचं महत्त्व काय आहे हे लोकांना पटलं पाहिजे, यासाठी आम्ही संविधान चं पूजन केलं इथे. आणि ज्या संविधानाची निर्मिती केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची समिती, या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आणि त्यांच्यामुळे जो काही आपल्याला लाभ मिळाला आहे, भारताला मिळाला आहे, जगात सर्वात चांगलं म्हणजे लोकशाही जी आहे सत्ता ती भारतात आहे असं सगळं जग आपल्याकडे लोकशाही म्हणून बघत आहे. आणि आपण कुठेतरी ती लोप पावते आणि आपण शांत बसतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आजचा उपक्रम होता.
अजूनही देशाच्या गृहमंत्र्यांनी याबाबत अद्याप माफी मागितलेली नाहीये. उद्याचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय, या प्रसंगी काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्यापूर्वी 1927ला या देशाची मनुस्मृती जाळली होती. कारण मनुस्मृतीमध्ये जी जी घटना आहे मनुस्मृतीची, ती ती घटना, ती ती मनुस्मृती पुन्हा आणण्याचा प्रयत्न खरा म्हणजे या भारतीय जनता पार्टीने RSSच्या माध्यमातून या देशाकडे सुरू आहे. त्यामुळे अमित शहा तो मनुस्मृतीतून निर्माण झालेला एक प्राणी आहे, त्यामुळे तो माफी मागेल असं वाटत नाही.
परंतु बाबासाहेबांनी संविधान लिहिताना त्या संविधानामध्ये अशा काही तरतुदी घातलेल्या आहेत का यांच्या बापाने जरी ठरवलं तरी संविधान कधी बदलता येणार नाही. मग संविधान बदलता येत नाही तर काय करायचं, तर अशा प्रकारच्या स्टेटमेंट करायच्या किंवा संविधानाच्या आडून काय करता येईल अशा प्रकार या देशाची सत्ता असेल भारतीय जनता पार्टीची किंवा या महाराष्ट्राची पूर्णपणे असंविधानिक सत्ता आहे. या देशामध्ये जे बसलेले आहेत EVM मशीनमध्ये घोटाळा करून म्हणा, या राज्यामध्ये बसलेले आहेत, म्हणजे संविधानिक यांच्याकडे काहीच नाही आहे. आणि या निमित्ताने सर्व जो बहुजन वर्ग आहे तोपर्यंत एकत्र येत नाही. खरं म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन ही फाईट केली पाहिजे. संविधान वाचवणं फक्त एका स्पेसिफिक फक्त एका समाजाचं काम नाही आहे. संविधान हा सगळ्यांसाठी आहे, सर्व धर्मासाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे. काही ठिकाणी असं बोललं जातं फक्त एका काही बौद्ध समाज असेल किंवा चांभार असेल किंवा महार असेल त्याच्यासाठी ते संविधान बाबासाहेबांनी लिहिलं, चुकीची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी सर्व समाजासाठी सर्व समावेशक असं संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या आधारे ह्या देशाची बुलंदी टिकून आहे. त्यामुळे अमित शहासारखे असे किती लोक आले तरी संविधान बदलण्याचा प्रयत्न ते करतील, परंतु संविधान काय बदली होणार नाही. आमच्यासारखे जे संविधान प्रेमी आहेत ते आमचा जीव जरी गेला तरी आम्ही तो संविधान बदली करू देणार नाही. आणि सर्व समाजाला या निमित्ताने आता मला मगाशी देशमुखांनी सांगितलं, खरंच 15 ऑगस्ट आणि संविधान याच्यामध्ये खूप फरक आहे. संविधान हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार झाला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही आधी 26 जानेवारी आम्ही बघतो प्रत्येक सोसायटीमध्ये सत्यनारायणाची पूजा घातली पाहिजे. मी त्याला माझा विरोध नाही, त्यांचा त्याचा देव असेल त्यांनी मानावं, पण तुम्ही सोसायटीमध्ये सत्यनारायणाची पूजा घालता, पण ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला या अधिकार दिला, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला ताट मानेनं या सोसायटीमध्ये राहायला शिकवलं, त्या बाबासाहेबांचा फोटो तुमच्या सोसायटीमध्ये त्या 26 जानेवारीला दिसत नाही, ही फार खेदाची गोष्ट आहे. अशा सर्व लोकांना मी आवाहन करतो की प्रत्येक सोसायटीमध्ये तुम्ही कार्यक्रम करत असाल त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा ठेवून तुम्ही पूजन केलं पाहिजे, कारण ही बाबासाहेबांची मेहरबानी आहे. आज आपण 24 तास आपण उघड्या आपण बिंदास या ठिकाणी फिरतो, ही बाबासाहेबांच्या संविधानाचं संरक्षण आहे म्हणून फिरतो. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत. या ज्या जातीयवादी सरकार आहे ते संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, संपूर्ण ताकदीनिशी ती या देशामध्ये उतरलेले आहेत. त्यांना फार मोठं आव्हान बहुजन समाजाचं आहे, म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ही फार मोठी लढाई आपण लढली पाहिजे आणि यांना सत्तेवर जेवढा लवकर उतरू तेवढा लवकरात लवकर देशामध्ये पुन्हा पूर्वीसारखं संविधान नांदेल असं मला या ठिकाणी वाटतं.
प्रजासत्ताक दिन साजरा होतोय का? एकीकडे देशाचे गृहमंत्री संविधान निर्मात्याचा अपमान करताना दिसत आहेत आणि आपण प्रजासत्ताक दिन उद्याचा साजरा करतोय देशभरात, काय सांगाल?
मी आत्ताच बोललेलो आहे, संविधान जिंदाबाद आहे, राहील आणि होतं पण. आणि अशा ज्या काही धर्मनिरपेक्ष शक्ती आहेत अशा शक्तीमुळे संविधानाला धक्का पण लागणार नाही आहे. भारतीय जनता ही फार सुज्ञ आहे. भारताच्या लोकशाहीचा अभ्यास हा पूर्ण जगानं केलेला आहे आणि एवढ्या मोठ्या महामानवानं जर संविधान लिहिलं असेल त्यात काहीतरी तथ्य डेफिनेटली असेल. त्यांना पण माहीत असेल की मी जे संविधान लिहिलं आहे आज नाही उद्या अशा काही धर्मशक्ती धर्म शक्ती जातीवादी शक्ती निर्माण होतील आणि संविधानावरती डोळे मोठे करून वटारून बघण्याची शक्यता आहे. ते फार महान नेतृत्व होतं. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढ्या दिवसाचा बसून त्याग करून एवढं आयुष्य खर्च करून त्या माणसांनी घटना लिहिलेली आहे. उद्या 26 जानेवारी आहे. 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहे आणि संविधानाच्या चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहोत. मला तुमच्या माध्यमातून जनतेला सांगायचं आहे की प्रजासत्ताक दिवस हा फक्त लाडू वाटणं, बिस्किट, चहा असं आनंदाचं नाही आहे. या दिवशी देशभक्तीपर गीतं तुम्ही वाजवाच, परंतु प्रजासत्ताक दिनाच्या मागं एवढ्या मोठ्या महामानवाचं हात आहे, कष्ट आहे. ते कष्ट प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरात, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक आस्थापना ठिकाणी गेले पाहिजेत. कारण की प्रजासत्ताक दिवस हा कशामुळे पाळतो आपण, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. कारण या दिवशी 1950 रोजी भारतीय घटना ही भारताच्या लोकशाहीच्या स्वाधीन या माणसाने केली होती. म्हणूनच अरे हा दिवस जर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केला नसता तर प्रजासत्ताक दिवस भारतामध्ये राहिला नसता. म्हणून या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो प्रत्येक सरकारी आस्थापनांना, सरकारी ऑफिसेसला किंवा सोसायटीमध्ये हा तिथं पूजन करून प्रजासत्ताक दिवस हा आपण साजरा करावा, ही माझ्या मनातली एक वैयक्तिक माझी भावना आहे आणि कदाचित सगळ्यांची भावना असेल, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे माझे तुमचे नाही, अख्ख्या जगाचे होते, विश्वरूप बाबासाहेब आंबेडकर होते. धन्यवाद.
आज संविधान दिनाच्या, आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्ही सगळे एकत्र आलात, संविधानाचं पूजन करण्यात आलं, काय सांगाल?
आज 26 जानेवारी निमित्त आपण संविधानाचं पूजन करायला आलोय. बाबासाहेबांनी 2 वर्ष 18 महिने 17 दिवस संविधान लिहिण्यासाठी घालवलं आणि ते संविधान लिहित असताना त्यांना इतक्या अडचणींना तोंड द्यावं लागलं की संपूर्ण म्हणजे सत्ताधारी पक्ष त्यावेळी सुद्धा सत्ताधारी पक्ष होते ते एकीकडे, बाबासाहेबांची मसुदा समितीवर निवड झाली होती, पण बाबासाहेब तिथे बसू नयेत कारण का त्या व्यक्तीकडे तेवढं नॉलेज होतं, तेवढी क्षमता होती, तर ती व्यक्ती तिथे बसू नये यासाठी सुद्धा खूप अडखाटे चालू होते आणि खूप गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन बाबासाहेबांनी 2 वर्ष 18 महिने 17 दिवस संविधान लिहिलं. लिहित असताना अक्षरशः एका पावाच्या तुकड्यावर सुद्धा ते राहिलेले आहेत. मी स्वतः या समाजात जन्मलेली मुलगी आहे, म्हणून मी त्या गोष्टीबद्दल खूप मला लहानपणापासून घडवलं गेलं आहे त्याच्यातून. दुसरी गोष्ट अशी म्हणायची झाली तर की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामुळे प्रत्येक महिलेला, म्हणजे बाबासाहेब हे पर्टिक्युलर एका धर्माचे नाही आहेत किंवा एका जातीचे नाही आहेत, बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते कार्य पर्टिक्युलर सगळ्या समाजासाठी होतं, समाजातल्या प्रत्येकासाठी होतं. त्यामुळे माझं समाजातल्या प्रत्येकाला सांगणं हेच असेल, कोणत्याही जाती धर्माचं असू दे, की आपण या समाजाला काहीतरी देणं लागतो. त्यामुळे समाजाला काहीतरी देणं लागताना त्या प्रकारचं तुम्ही काम करा की आज जो प्रकार चालला आहे, संविधानावर घाला घालण्याचा जो प्रकार चालला आहे, तर तो प्रकार कुठेतरी संपुष्टात आला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. आज तुला श्रद्धा, आपण जेव्हा चिमुकल्यांवर अत्याचार होत होता तेव्हा आपण होतो, आपण बघत होतो तिथे काय काय प्रकार चालू होता. अक्षरशः जेव्हा सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आम्ही पोहोचलो होतो त्यावेळी ते पेपर अक्षरशः घाळ केले गेले होते, वेस्ट डस्टबिनमध्ये टाकलेले होते, ते वेस्ट डस्टबिनमधून काढण्याचं काम ते आपण केलेलं होतं. त्यावेळी पूर्ण पॉवर, पूर्ण यंत्रणा तिथे वापरल्या, त्याच्यानंतर जाऊन कुठे सगळे डॉक्टर्स तिथे अवेलेबल झाले.
हे जे अधिकार दिले ते संविधानामुळे दिले आणि संविधान लिहिणाऱ्या बाबासाहेबांमुळे मिळाले. त्यामुळे बाबासाहेबांना जेवढे आपण म्हणजे जेवढे त्यांना सॅल्यूट करू तेवढे कमी आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की प्रत्येक महिला वर्गाने त्यांचं पूजन हे केलंच पाहिजे. आज महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज नसते तर आपलं काही अस्तित्वच नसतं. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की पहिलं प्रत्येक महिलेने हे बाबासाहेबांना पूजलंच पाहिजे, प्रत्येक महिलेने सावित्रीबाईंना पूजलंच पाहिजे, कारण का त्यांच्या अधिकारामुळे, त्यांनी जे आपल्याला अधिकार दिले आहेत त्यामुळे आज आपण इथे आहोत. आणि मला तरी असं वाटतं की माझी काहीच म्हणजे इथे उभं राहण्याची सुद्धा अवकात नव्हती, पण जी अवकात मला मिळालेली आहे ती माझ्या बाबासाहेबांमुळे मिळालेली आहे. त्यामुळे जय संविधान, जय भारत, संविधान चिरायु हो यासाठी आपण आज सगळे इथे जमलेलो आहोत. आणि अशाच प्रकारे आपण एकजुटीने सगळ्यांनी जो संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न खोडून काढावा अशी सगळ्यांकडून मी अपेक्षा करते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.